नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर आपण ऐकत आहात julun yeti reshimgathi या कथेचा भाग दुसरा. आधीच्या भागात चिन्मय आणि नित्याचं लग्न ठरतं. नित्या तिच्या भूतकाळाबद्दल म्हणजे तिच्या पहिल्या प्रेम जतीनबद्दल सांगते. तो आता हयात नाही. चिन्मय तिला समजून घेतो. नित्या पण सांगते की कोणाच्या दबावाखाली ती लग्न करत नाहीये, ती स्वइच्छेने लग्न करतीये. आता पुढे पंधरा दिवसानंतरची लग्नाची तारीख ठरते. या पंधरा दिवसात त्यांचं जास्त काही भेटणं होत नाही. लग्नाची तयारी छान चाललेली असते. नवऱ्या मुलाचे कपडे, नवरी मुलीचे कपडे, दागदागिने सगळी खरेदी झाली. नित्याचे कपडे सगळे तिच्या पसंतीने घेतले गेले होते. लग्नाचा दिवस जसजसा जवळ येत होता तशी तशी नित्याची धडधड वाढत होती. तिच्या मनात विचार यायचा, आपण नीट निभावून घेऊ की नाही, आपल्याला जमेल की नाही. याच विचारातून तिने चिन्मयला फोन केला. हॅलो चिन्मय, मी नित्या बोलतेय. हो बोल ग, तुझा नंबर आहे माझ्याकडे सेव्ह. आपण भेटू शकतो का थोड्या वेळासाठी? तो थोडा विचार करून, ओके, संध्याकाळी भेटू कॉफी शॉपमध्ये. Okay bye. Phone cut केल्याबरोबर चिन्मय तिला ॲड्रेस मेसेज करतो. ठरल्याप्रमाणे संध्याकाळी दोघेजण भेटतात. हाय. हॅलो, बस ना. काय झालं, काही प्रॉब्लेम झालाय का? नाही, प्रॉब्लेम असं काही नाही. आता चार दिवसावर आपलं लग्न आलंय ना, मला खूप भीती वाटते. भीती? भीती कसली? चिन्मयने विचारले. अगं मी बरा आहे, मला घाबरण्याची गरज नाहीये, असे म्हणून तो हसला. तसं नाही, जेव्हा मी तुझ्या घरी येईल सगळं नवीन असेल ना, मला सगळ्यांशी जुळवून घेता नाही आलं तर, मला ॲडजस्ट करता नाही आलं तर, मला याचीच भीती वाटते. डोंट वरी नित्या, एवढा विचार करण्याची गरज नाही. माझी फॅमिली खूप छान आहे, सगळे तुला समजून घेतील. चिन्मय नित्याला समजावतो आणि निघतो. दोन दिवस निघून जातात. मेहंदी, संगीत, हळद, मंडप सगळ्या विधी पार पडतात. लग्नाचा दिवस उजाडतो. खूप साध्या पद्धतीने कमी लोकात त्या दोघांचं लग्न होतं. सप्तपदीमध्ये नित्याने लुगडं आणि चिन्मयने धोतर घातलेलं असते. दोघेही खूप छान दिसतात, अगदी लक्ष्मीनारायणाचा जोडा.
सगळे विधी पार पडतात. गृहप्रवेश होतो. गृहप्रवेशानंतर अंगठी शोधण्याचा कार्यक्रम होतो. दोघांना समोरासमोर बसवतात. मोठ्या पातेल्यामध्ये पाण्याने गुलाबाच्या पाकळ्यांनी भरलेलं असतं. दोघेही त्यामध्ये हात घालतात. अंगठी शोधता शोधता दोघांचे हात एकमेकांना स्पर्शतात. ती झटकन हात बाहेर काढते. चिन्मयच्या ते लक्षात येते, पण तो गप्प असतो. सगळे विधी पार पडतात. सगळे आपापल्या रूममध्ये जातात. चिन्मय आपल्या मित्रांसोबत गप्पा मारत बसलेला असतो. मित्र त्याला त्याच्या पहिल्या रात्रीबद्दल चिडवत असतात. गायत्री नित्याला तिच्या बेडरूमपर्यंत सोडून येते. नित्या दार उघडते. बघते तर समोर संपूर्ण रूम गुलाबाच्या फुलांनी आणि लाल रंगाच्या हार्टशेप फुग्यांनी सजवलेली असते. ती चेंज करून खाली चटई टाकून झोपते. चिन्मय येतो तेव्हा बघतो तर काय, ही खाली झोपलेली. चिन्मयला थोडं वाईट वाटतं. त्याची काही स्वप्न असतील पहिल्या रात्रीबद्दल. तो थोडा नर्वस होतो. एखादा तास चेअरवर बसून राहतो आणि मग चेंज करून झोपतो. सकाळी झोप उघडते ती दारावरची थाप ऐकून. चिन्मय झोपलेला असतो. कसा तरी उठून डोळे चोळत चोळत दार उघडतो. गायत्री, अरे चिन्मय, ती पुढे काही बोलणार तोच तिचे लक्ष नित्याकडे जाते. समोरचं चित्र बघून गायत्री शॉक होते. गायत्रीच काय तर तिच्या जागी दुसरा कोणीही असतं तरी तेच झालं असतं. पहिल्याच रात्री नवऱ्या मुलीला असं खाली चटईवर बघून कोणालाही धक्का बसेल. वहिनी ये ना. अगं, तो थोडा सावरत, अगं तिला ना रात्री बरोबर रात्री झोप येत नव्हती म्हणून ती खाली बसून पुस्तक वाचत बसली होती आणि मग तशीच तिला झोप लागली असेल. तू कशासाठी आली होतीस? ती थोडी नर्वस होऊन, तुम्हा दोघांना उठवायला आले होते. तिला उठव आणि दोघीही तयार होऊन खाली या. हळद उतरवण्याचा कार्यक्रम आहे. हो, येतो आम्ही. वहिनी एक मिनिट, तू प्लीज हे सगळं कोणाला सांगू नकोस. ती होकारार्थी मान हलवते आणि जाते. चिन्मय, नित्या उठ, नित्या उठ. चिन्मय तिला उठवायला हात जवळ नेतो आणि पुन्हा दूर करतो.
नित्या उठ, तो पुन्हा आवाज देतो. तशी ती उठते. आपल्याला बाहेर बोलावलं आहे, हळद उतरवायची आहे, मग पूजा आहे. दोघेही खाली येतात. पूर्वा चिन्मयची बहीण नित्याला गमतीने चिडवते. आल्या आमच्या वहिनीबाई, या या. सगळे त्यांना खूप चिडवतात. हळद उतरवण्याचा कार्यक्रम होतो. नर्मदा, नित्या अंघोळ करून घे आणि लगेच तयार होऊन खाली ये. आता थोड्या वेळाने पूजा सुरू होईल. दोघेही तयार होऊन खाली येतात. पूजा वगैरे सगळे होते. नित्याचे आई बाबा पूजेसाठी आलेले असतात. नित्याची आई नित्याला म्हणते, नित्या बेटा सांभाळून घे, आता हेच तुझं घर आहे. ही सर्व माणसं खूप चांगली आहेत, तू सांभाळून घे, चिडचिड वगैरे करायची नाही. हे सासर आहे तुझं, माहेर नाही, हे विसरू नकोस. आम्ही निघतो, काळजी घे. सगळे पाहुणे जातात. आता दररोजचा नित्यक्रम सुरू झालेला असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून नित्या किचनमध्ये आली. गायत्री आणि नर्मदा चहा नाश्त्याचं बघत होत्या. आई, मी काही करू का? नाही बाळा, तू बस, आल्या आल्या कामाला लागू नकोस, तुला सवय नाहीये, आम्ही करतो. नाही आई, मी करते ना काहीतरी. गायत्री यावर लगेच म्हणते, बस ग नित्या, आता जेवढे लाड करायचे तेवढे करून घे, मग कोणी लाड करत नाही. ए काय ग, मी तुझे लाड करत नाही? नर्मदा हलकेच रागावून म्हणते, करता हो आई, गंमत केली. चिन्मय तयार होऊन खाली येतो. गायत्री, अरे काय हे, तू कुठे निघालास? ऑफिसला चाललोय वहिनी. अरे पण तू सुट्ट्या काढल्यास ना? नाही वहिनी, सुट्ट्या मला पुढच्या महिन्यात मिळाल्यात. या महिन्यात मला एक प्रोजेक्ट कंप्लीट करायचा आहे. चल मी निघतो. आई डबा भरून देते. चिन्मय बाहेर जाऊन बाईक काढून निघणार तेवढ्यात नित्या बाहेर येते. तिला बघून चिन्मय चेहऱ्यावर स्माईल आणत नित्याला बाय करतो. बाय, लवकर येशील प्लीज. नित्याच्या लवकर येशील या शब्दाने चिन्मय भारावला आणि तोही स्मित हास्य करून निघाला. नित्या दारातून त्याला हात हलवत बाय करते. त्यानंतर आपल्या रूममध्ये येते. आपली बॅग उघडते. बॅगमध्ये तिचा फेवरेट बॉक्स असतो, त्यात तिच्या जुन्या आठवणी असतात. बॉक्समधले सामान बघून नित्या जुन्या आठवणीत रमली. क्रमशः.